नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahi या आपल्या गप्पांच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा दिनविशेष सांगण्यासाठी मिळालेली आहे. सगळ्यात आधी सुप्रभात. आज आहे ते बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, म्हणजे दोनशे चौतीसावा दिवस, लीप वर्षामध्ये दोनशे पस्तीसावा दिवस. श्रावण शके एकोणीसशे सेहेचाळीस, श्रावण कृष्ण तृतीया. आज बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्रावण महिन्यातली कृष्ण पक्षाची तृतीय तिथी असणार आहे. तृतीया तिथी आज दुपारी एक वाजून सत्तेचाळीसपर्यंत असणार आहे. त्यानंतर चतुर्थी तिथी सुरू होणार आहे. आज दुपारी धृतियोग, त्रिग्रही योग, सुकर्म योग असणार आहे. धृती योग दुपारी एक वाजून दहा मिनिटांपर्यंत राहील. तसेच आज उत्तरा भाद्रपद नक्षत्र रात्री दहा वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. याशिवाय आज श्रावणातील संकष्टी चतुर्थी असणार आहे. तर आज राहू काळ दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल, तो तीन वाजेपर्यंत असणार आहे. हे झालं पंचांग. पण आजचा दिवस हा जागतिक प्लांट मिल्क दिवस म्हणूनही साजरा केला जातो. हा दिवस म्हणजे वनस्पती आधारित दुधाच्या फायद्यांवरून जागरूकता वाढवण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आणि प्लांट मिल्क म्हणजे बदाम, ओट्स, सोया, नारळ, तांदूळ आणि इतर वनस्पतींपासून बनवलेले दूध. आपण जे प्राण्यांपासून दूध घेतो तर त्याच्याऐवजी वनस्पतीपासून दूध बनव बनवण्यासाठी ह्या दिवसामुळे प्रोत्साहन मिळेल. आणि कसं आहे, पर्यावरणस्नेही जे आहेत ते ते म्हणा किंवा पशुधनावरती अवलंबून न राहता या दुधाची खूप जास्त लोकप्रियता हल्ली वाढलेली आहे. ज्यांना लॅक्टोसचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यामध्ये सुद्धा या दुधाबद्दल खूप जास्त जागरूकता आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रोटीन, विटॅमिन्स आणि खनिजही भरपूर असतात, त्यामुळे आरोग्यासाठी ते लाभदायकही ठरते. दोन हजार एकोणीसमध्ये आजचा दिवस सर्वप्रथम हा आंतरराष्ट्रीय धर्म किंवा श्रद्धेच्या आधारे होणाऱ्या हिंसाचाराच्या कृत्यांमुळे बळी पडलेल्या लोकांच्या स्मरणार्थ हा आजचा दिवस आंतरराष्ट्रीय दिवस म्हणजे बावीस ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. या दिवसाचे उद्दिष्ट असं आहे की धर्माच्या किंवा वि स्वतःच्या विश्वासाच्या आधारावरती इतरांवरती जे अन्याय कर अन्याय करतात, अत्याचार करतात आणि हिंसाचार करतात, ह्या हिंसाचारामध्ये जे अनेक बळी पडतात तर त्या बळींना किंवा ज्यांना हानी पोचलेली आहे अशा लोकांना, बळी पडलेल्या लोकांना आदरांजली अर्पण करण्यासाठी म्हणून आणि त्यांचे हक्क जागरूक ठेवण्यासाठी म्हणून आजच्या दिवसाची स्थापन सर्वप्रथम घोषित जो करण्यात आला तो दोन हजार एकोणीसमध्ये यू एसमध्ये. आता आपण आजच्या दिवसाचं विशेष काय आहे पाहूयात. तर सोळाशे एकोणचाळीस साली ब्रिटिश ईस्ट ईस्ट इंडिया कंपनीने मद्रास म्हणजे आत्ताचं चेन्नई या शहराची स्थापना केली. त्यामुळे आजचा दिवस जो आहे तो मद्रास डे म्हणूनही साजरा केला जातो. अठराशे अठ्ठेचाळीस साली अमेरिकेने न्यू मेक्सिको हा प्रांत ताब्यात घेतला. अठराशे चौऱ्याण्णव साली आजच्या दिवशी महात्मा गांधींनी नतालमधील भारतीय व्यापाऱ्यांविरुद्ध भेदभावाचा सामना करण्यासाठी नॅटल इंडिया काँग्रेसची स्थापना केली. एकोणीसशे दोन साली कॅडिलॅक या मोटार कंपनीची स्थापना झाली. एकोणीसशे एकोचा एक्केचाळीस दुसरे महायुद्ध, जैन जर्मन सैन्याने लेनिनग्राडला वेढा घातला. एकोणीसशे बेचाळीस दुसरे महायुद्ध, ब्राझीलने जर्मनी आणि इटलीविरुद्ध युद्ध पुकारले. एकोणीसशे बहात्तर साली वर्णभेद धोरणांमुळे झिम्बाब्वेला आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीमधून बाहेर काढण्यात आलं. हे झालं आजच्या दिवसाचं विशेष. आता आजच्या दिवशी जन्म कोणाचा झालेला आहे ते आपण पाहूया. तर सोळाशे सत्तेचाळीस साली डेनिस पेपिन, प्रेशर कुकरचे जे निर्माते आहेत, त्यांचा जन्म आजच्या दिवशी झालेला आहे. अठराशे अठ्ठेचाळीस मेलविले एलिया स्टोन, शिकागो डेली न्यूजचे स्थापक, यांचा जन्म झालेला आहे. अमेरिकन लेखक डोरोथी पार्कर तसेच सुधारणावादी चीनी नेते डेंग जियाओपिंग यांचा जन्म. बंगाली नाटककार, अभिनेते, दिग्दर्शक शंभू मित्रा यांचाही जन्म आज झालेला आहे. इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाचे रचनाकार ज्यांचा यांचा जन्म आज झालेला आहे, जेम्स हिलियर यांचा जन्म. गिरिजाकुमार माथुर या हिंदी कवी या यांचाही जन्म आज झालेला आहे. डॉक्टर बानू कोयाजू कोयाजी माफ करा डॉक्टर बानू कोयाजी जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचा जन्म होते त्यांचा जन्म आज झालेला आहे. डॉक्टर डेंटिन कुली, हृदयरोपण शस्त्रक्रिया शस्त्रक्रियेचा ज्यांनी पाया घातला, अमेरिकन शल्यविशारद जे होते डेंटन कुली, त्यांचा जन्म आज झालेला आहे. पंडित गोपी कृष्ण, कथ्थक शैलीचे नर्तक, त्यांचाही जन्म आज झालेला. चिरंजीवी अभिनेते आणि केंद्रीय मंत्री आहेत, त्यांचाही जन्म. मॅट्स विलँडर, स्वीडिश टेनिस खेळ खेळाडू आहे. नेहल चुडासामा, जी दोन हजार अठराची मिस दिवा युनिव्हर्स मिस the universe, हिचाही जन्म आज झालेला आहे. त्याशिवाय तेजस्विनी कोल्हापुरे, माणिकराव ठाकरे, दीप्ती नवल, पवित्रा पुनिया याही लोकांचा आज जन्मदिवस आहे. आता स्मरण दिन कोणाकोणाचा आहे ते पण पाहूयात. एकोणीसशे अठरा वॉरन हेस्टिंग्ज हे महा भारताचे पहिले गव्हर्नर गव्हर्नर जनरल यांचं निधन आजच्या दिवशी झालेलं आहे.
एकोणीसशे सदुसष्ट साली ग्रेगरी गुडविन पिंट्स, जन्मनियंत्रण गोळीचं निर निर्माते जे आहेत, त्यांचं निधन आजच्या दिवशी झालेलं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली जोमो केन्याटा, केनियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष, यांचं निधन झालेलं आहे. एकोणीसशे ऐंशी किशोर साहू, चित्रपट अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक यांचं निधन झालेलं आहे. एकोणीसशे ऐंशी जेम्स स्मिथ मॅकडोनेल, मॅकडोनेल विमानाचे निर्माते, त्यांचं निधन झालेलं आहे. एकोणीसशे ब्याऐंशी एकनाथ रानडे, क्रांतिकारक, स्वातंत्र्य सैनिक, कन्याकुमारी येथील विवेकानंद शिला स्मारकाचं जे शिल्पकार आहेत त्यांचाही आज स्मरण दिन आहे. एकोणीसशे एकोणनव्वद पंडित कृष्णराज शंकर पंडित, ग्वाल्हेर घराण्याचे शास्त्रीय घराण्याचे जे गायक होते, त्यांचाही आज स्मरण दिन आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पंडित रामप्रसाद शर्मा, संगीतकार, ट्रम्पेट व्हायोलिन वादक यांचाही आज स्मरण दिन आहे. एकोणीसशे नव्याण्णव सूर्यकांत मांढरे, मराठी चित्रपट रंगभूमीवरील अभिनेते यांचाही स्मरण आहे. गोपीकृष्ण यांचाही आज स्मरण दिन आहे. दोन हजार चौदामध्ये यू ए अनंतमूर्ती, भारतीय लेखक, कवी आणि नाटककार यांचाही आज स्मरण दिन असणार आहे. आणि आजच्या दिवशी जन्मणाऱ्या लोकांचा, बाळांची रास बहुतांश करून सिंह असणार आहे. आजच्या दिवशी जन्माला येणारे लोक हे अतिशय महत्त्वाकांक्षी, आत्मविश्वास असणारे आणि भावनाप्रधान असं दुर्मिळ कॉम्बिनेशन असणारे लोक असणार आहेत. तर हा झाला आजचा विशेष. आजचा भाग कसा वाटला ते सांगायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच उद्याच्या भागात. तोपर्यंत सुप्रभात आणि नमस्कार.